आज माझ्या घरी लवकरच जेवणाची तयारी. सरप्राईज आहे तुमच्यासाठी. मसाला टाकला याच्यामध्ये. आता टाकूया शेंगदाण्याचं कूट. शेंगदाण्याचं कूट टाकलं, आता डाळ टाकली आहे, हळद टाकतोय. आता चवीनुसार मीठ टाकणार आहोत. सर्व भाजी मिक्स करून घेतली आहे. आता याला झाकून ठेवणार आहोत 10-15 मिनिट. कणिक मिळून ठेवलेले आहे. आता याचे आपण पराठे बनवून घेणार आहोत, साधे एकदम सिंपल. आता आपण वरण बनवणार आहोत. वरणमध्ये फक्त 4 मिरच्या टाकणार आहोत बस. चला तर मग आता वरण बनवूया. राई जिरं घातलं, आता लसूण घालूया. तेलामध्येच थोडी हळद घालूया, सर मीठ घालूया, ढवळून घेऊया. वरण मी पातळच बनवले, ज्यादा गाढ वरण नाही बनवले. थोडी कस्तुरी मेथी घालूया, थोडंसं धनिया टाकूया बस. आता आपण भात बनवायला ठेवणार आहोत. त्यामध्ये घालणार आहोत 1 चमचा तूप, मीठ.
हाय, आम्ही आता.